संपूर्ण श्री शिवमहापुराण उमासंहिता अध्याय सतरावा. जम्बूद्वीपातील नद्या पर्वत वर्णन. सनतकुमार व्यासांना म्हणाले, आता भूमंडळ कसे आहे हे सांगतो. पृथ्वीवर सात द्वीप आहेत. त्याच्याभोवती सात समुद्र आहेत. मध्यभागी सुमेरू पर्वत आहे. पृथ्वीवरील पहिले भारतवर्ष हे हजार योजने रुंद आणि तितकेच विस्तृत आहे. सुमेरू पर्वताला जोडून त्याच्या इतक्या उंचीचे पाट पर्वत आहेत. पूर्वेस मंदार, दक्षिणेस गंधमादन, पश्चिमेस विपुल आणि उत्तरेस सुपार्श्व पर्वत आहे. त्यावर अनेक वृक्ष आहेत. तेथे जांभळांची अनेक झाडे आहेत. त्या फळाचा रस प्रवाहित होऊन जी नदी उगम पावते तिला जंबू नदी असे म्हणतात. या नदीवरून त्या द्वीपाला जंबूद्वीप असे नाव पडले आहे. सुमेरू पर्वताच्या पूर्वेस भद्राश्व आणि पश्चिमेस केतुमाल नावाचे प्रांत आहेत. या दोहोंमध्ये इलावृत्त वृक्ष आहे. त्याच्या पूर्वेस चैत्ररथवन, दक्षिणेस गंधमादनवन, पश्चिमेस विभ्राजवन आणि उत्तरेस नंदनवन आहे. इथे चार पवित्र सरोवरे आहेत. सुमेरूच्या चारी बाजूस अनेक पर्वत आहेत. सुमेरूच्या उंच भागी कांतकौप नावाचे नगर आहे. त्या नगराच्या आठ दिशांना त्या त्या लोकपालांची आठ नगरे आहेत. विष्णूंच्या चरणातून उत्पन्न झालेली गंगा चंद्रमंडलात ब्रह्माजींच्या नगरात पडते. गंगा सर्व पर्वतांना उल्लंघून सागरास मिळते. भूमंडलावर सत्य, त्रेता आणि द्वापार ही तीन युगे क्रमाने येतात. अध्याय अठरावा. पृथ्वीवरील सात द्वीपांचे वर्णन. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, आता मी तुम्हाला भारतवर्षाची माहिती सांगणार आहे. हिमालयाच्या दक्षिणेस आणि दक्षिणेकडील समुद्राच्या उत्तरेस भारतवर्ष आहे. त्याचा प्रचंड विस्तार आहे. भारताला स्वर्ग आणि मोक्षाची कर्मभूमी असे म्हटले आहे. येथूनच मानवाला त्याच्या कर्माप्रमाणे स्वर्ग अथवा नरक प्राप्त होतो. भारताचे नऊ भाग आहेत. त्याच्या पूर्वेस भिल्ल, दक्षिणेस यवन, पश्चिमेस आणि उत्तरेस तपस्वी राहतात. मध्यभागी यज्ञ, युद्ध, वाणिज्य आणि सेवा कर्म करणारी लोक राहतात. भारतवर्षात सात कुलपर्वत आहेत. वेद, स्मृती आणि पुराणे हे श्रेष्ठ वाङ्मय पर्यात्र पर्वतावर निर्माण झाले आहे. त्या महान ग्रंथाच्या दर्शनाने मानवाची पापे नष्ट होतात. या पर्वतातून अनेक नद्या उगम पावल्या आहेत. त्यांच्या खोऱ्यात अनेक गावे वसली आहेत. नदीकाठी लोक यज्ञ, दानादिक सत्कर्मे करतात. संन्यासी तपश्चर्या करतात. जम्बूद्वीपात भारतवर्ष हे सर्वश्रेष्ठ आहे. येथे चार युगे क्रमाक्रमाने येतात.
ही योगभूमी आहे. अनेक जन्मांच्या पुण्याईने भारतभूमीत जन्म मिळतो. येथे जन्म घेण्यास देवही उत्सुक असतात. येथे मनुष्य जन्म मिळणारे धन्य आहेत. ते तपश्चर्या करून मोक्षाची प्राप्ती करून घेतात. प्लक्षद्वीप जंबूद्वीपापेक्षा विस्ताराने दुप्पट आहे. या द्वीपावर अनेक पर्वत आहेत. सात नद्या आहेत. तसेच लहान पर्वत आणि लहान नद्या देखील आहेत. येथे अधिव्याधी नाहीत. येथे शिवजींची पूजा होते. शाल्मली द्वीप सुरोध समुद्राने वेढलेला आहे. येथे सात पर्वत आहे. येथून नद्या उगम पावल्या आहेत. येथे देवलोकांची वस्ती आहे. येथे शिव उपासना आहे. कुशद्वीप विस्ताराने मोठे आहे. येथे सात पर्वत असून अनेक नद्या आहेत. येथे देव, गंधर्व, यक्ष अनेक लोक राहतात. शिवजी प्रसन्न होण्यासाठी येथे यज्ञ केला जातो. क्रौंचद्वीप विशाल क्षेत्रात पसरलेले आहे. सात पर्वत आणि अनेक नद्या आहेत. देवगण येथे राहतात. येथे शिवजींची पूजा केली जाते. शाकद्वीपाने दधिमंडोदक समुद्राला वेढले आहे. येथे शाक महान वृक्ष आहे, त्यामुळे यास शाकद्वीप असे म्हणतात. येथे विस्तृत नगरे आहेत. पुष्कर द्वीपावर मानस सरोवर आहे. येथे धर्माचे प्राबल्य आहे. येथे स्वर्गासमान भौमवर्ष आहे. येथे ब्रह्माजींचा निवास आहे. एकूण सात द्वीपे असून ती सात समुद्रांनी वेढलेली आहेत. या सर्वांना आधारभूत असलेली पृथ्वी अनेक योजने विस्तारलेली आहे. अध्याय एकोणीसावा. निरनिराळ्या लोकांचे वर्णन. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, जेथपर्यंत सूर्यचंद्राचा प्रकाश पडतो तेथपर्यंत पृथ्वी आहे. तिला भूलोक म्हणतात. अवकाशात अनेक ग्रह आहेत. सप्तर्षी मंडळ, त्यावर ध्रुव आहे. हा नक्षत्र मंडळाचा आधार आहे. भूमी आणि ध्रुव यांच्यामध्ये भूलोक, भुवर्लोक आणि स्वर्गलोक हे तीन लोक आहे. ध्रुवाच्या वर महरलोक आहे. तेथे ब्रह्माचे सात पुत्र राहतात. महरलोकाच्या वर सात ग्रह आपापल्या राशीत स्थिर आहे. जनलोकाच्या पुढे तपलोक आहे. तेथे वैराज आणि दाहरहित लोक राहतात. तपोलोकाच्या पुढे सत्यलोक आहे. त्यालाच ब्रह्मलोक असे म्हणतात. तेथे सत्याने वागणारे धर्मतत्पर लोक राहतात. भुवर्लोकात मुनिदेव आणि सिद्धांचा निवास असतो. तर स्वर्गलोकात बारा आदित्य, वायुदेवता, आठ वसू, अश्विनी कुमार, विश्वदेव, रुद्र, साध्य, नाग, पक्षी, पापरहित ऋषीगण राहतात.
सप्तमाता आणि सप्त महालोक मिळून ब्रह्मांडाचा विस्तार आहे. हे ब्रह्मांड पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, अंधार आणि महत्त्वाने प्रयुक्त आहे. प्रधान महतत्वाला व्यापून पुरुष स्थित आहे. पुरुष म्हणजेच परमात्मा होय. याचा विस्तार कोणी जाणू शकत नाही, म्हणून त्याला अनंत म्हणतात. तो आदी अंत राहिले आहे, जन्म मृत्यूरहित आहे. तो सर्वत्र समप्रमाणात आहे. त्या अनंतामध्ये संपूर्ण ब्रह्मांड सामावलेले आहे. परमात्मा सर्वत्र समप्रमाणात भरलेला आहे. याची जाणीव झाली की सर्व प्रकारचे द्वैत भेदभाव नाहीसे होऊन जातात. मन गंगेप्रमाणे पवित्र आणि प्रवाहित होते. परमात्मा सर्व विश्वाला कारणीभूत आहे. विश्व निर्माण करणे ही त्याची प्रकृती आहे, मूळ स्वभाव आहे. म्हणूनच या अव्यक्त परमात्म्यापासून ब्रह्मांडाचे असंख्य समुदाय निर्माण झाले आहे. ज्याप्रमाणे काष्टामध्ये अग्नी, तिळामध्ये तेल आणि दुधामध्ये तूप स्थिर आहे, जसा बीजापासून वृक्ष निर्माण होतो त्याप्रमाणे परमात्मा शिवजींच्या सत्तेने सृष्टी निर्माण होते. शिव आणि शक्ती यांच्या संयोगातून देवादिकांसह विश्व निर्माण होते. शेवटी विश्व त्यांच्यातच लय पावते. यासाठी शिवजींना सर्व क्रियांचा कर्ता मानला जातो. ब्रह्मांडाच्या वरही लोकांचे अस्तित्व आहे. ब्रह्मलोकांच्या वर वैकुंठ लोक आहे. सर्वात वर शिवलोक आहे. तेथे शिवप्रभूंचे वास्तव्य असते. अध्याय विसावा. अनमोल मानवी जीवनाचा सदुपयोग. व्यासांनी विचारले, सनत्कुमारजी, जे श्रेष्ठ पद प्राप्त केल्यावर मानव आपल्या प्रपंचात गुंतत नाही, ते पद कसे प्राप्त करावे? सनतकुमार म्हणाले, शुभ गती प्राप्त होण्यासाठी शिवजींची कृपा संपादन करणे महत्त्वाचे आहे. शिवजींचा अनुग्रह होण्यासाठी तप आवश्यक आहे. तपाचा महिमा श्रेष्ठ आहे. तपश्चर्या केल्याशिवाय कोणीही शिवलोकामध्ये जाऊ शकत नाही. तपश्चर्येने अशक्य गोष्टी प्राप्त होतात. देवदेवतांनी तप करून दुर्लभ फळ प्राप्त केले. सात्विक, राजस, तामस असे तीन प्रकारचे तप आहे. देव, ऋषी, मुनी, साधू संत, संन्यासी यांच्याकडून सत्वगुणी तप घडते. दानव आणि मनुष्याकडून रजोगुणी तप घडते. राक्षस आणि दुष्टांकडून तपो तमोगुणी तप घडते. निष्काम भावनेने केलेले तप सात्विक, फळाची अपेक्षा धरून केलेल्या रा तपाला राजस तप म्हणतात. शरीरास पीडा देऊन दुष्ट हेतू मनी ठेवून केलेल्या तपाला तामस तप असे म्हणतात. दया, क्षमा, शांतीचे तप करणे हे सात्विक रूप. त्यामुळे लो शिवलोकाची प्राप्ती होते. माझा प्रपंच, माझी मुले बाळे या आसक्तीमुळे माणूस जन्म मरणाच्या चक्रात अडकतो.
मनुष्य जन्म अनमोल आहे, याचा सदुपयोग करून घ्यावा. सद्गुरूंना, संतांना शरण जाऊन त्यांचे विचार समजून घ्यावेत. अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ ते मानवी जीवनात तमाने प्राप्त होऊ शकतात. धर्माचा पाया परभक्कम हवा. धर्मावर आधारित अर्थ, काम यांची प्राप्ती करावी आणि धर्म मार्गानेच मोक्षापर्यंत जाता येते. धर्म कोणता आणि अधर्म कोणता हे पुरातन काळापासून ऋषीमुनी यांनी सांगितले आहे. या भारतभूमीत मनुष्य जन्म लाभणे ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. संपूर्ण भारताचे वातावरण धार्मिक आहे. हा मनुष्य जन्म क्षणभंगूर आहे. क्षणाक्षणाने आपले आयुष्य कमी होत असते. त्यासाठी क्षणाक्षणाचा सदुपयोग करून घ्यावा. म्हणजेच प्रत्येक पाऊल सत्याच्या मार्गाने टाकावे. लौकिक कीर्तीच्या मागे लागू नये. लोकांनी आपणास मानाने आणि भरपूर संपत्ती मिळावी ही अपेक्षा ठेवू नये. पुण्याने सुख प्राप्त होते आणि पापाने नरकाची प्राप्ती होते. यासाठी सदैव शिवस्मरण ठेवावे. शिवनाम हे भवरोग नाहीसे करणारे प्रभावी औषध आहे. या नामाच्या साह्याने मोक्षाची प्राप्ती होऊ शकते. निरपेक्ष भावे शिवनाम घेताना जो आनंद प्राप्त होतो तो श्रेष्ठ आनंद होय. शिवनामामुळे प्रत्येक कर्म भक्तिभावाने कोणतीही अपेक्षा न करता केले पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.